काय बनवताय तुम्ही?
Ratalyachyagharya.
हे काय हे?
हे साबुदाण्याचे पीठ आहे. साबुदाणा घ्यायचा थोडासा, भाजायचा, मिक्सरमधून बारीक करायचा गार झाल्यावर.
हं.
हं? ते झाल्यावर रताळे शिजवून घ्यायची, त्याच्यावरच्या साली काढायच्या. आणि आता थांब जरा, गूळ खिसायचा.
हे काय गुळ? हं.
आमच्या सासूबाईंचा सोमवार असतो ना, मग त्यांना मी रताळ्याच्या घाऱ्या बनवते.
हं.
माझा अवतार नीट आहे
गूळ किती खिसायचं ह्याला?
का? प्रमाणानुसार तिचा अंदाजे खिसायचा. मी सगळं अंदाजेच घेत असते पण.
म्हणजे हे साबुदाणे तुम्ही भाजून मग बारीक केलेत का?
हा, भाजून बारीक करायचे, रताळे घ्यायचे, पण साबुदाणा थोडाच घ्यायचा आणि रताळ थोडी जास्त घ्यायची.
हो.
साबुदाणा जास्त झाला ना मग घाऱ्या कडक होतात.
हं. हो का?
हम्म.
आणि रताळे किती तुम्ही उकडून घेतलेत ना रताळे?
उकडून, हा उकडून घेतले,
तर ज्यांना कोणाला उपवास असतील तर साबुदाण्याच्या घाऱ्या तुम्ही नक्की करून बघा,
छान होतात, चवीला पण छान होतात.
खूप छान होतात. मला ताई नेहमी देतात पण मला येत नाही बनवायला. म्हटलं आज आली इकडे तर बघून घ्यावी रेसिपी पण आणि तुमच्यासोबत पण म्हटलं शेअर करावी.
थोडंसं पातळ झाले म्हणून थोडंसं पीठ घेतलं मी.
आणि काय आत्तींचा उपवास असतो त्याच्यामुळं तेवढंच केलं आहे त्यांच्यापुरतं. म्हटलं बघावं तरी कसं करतात ताई. तुम्ही कोण कोण बनवता का घाऱ्या? तर मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्याकडे पण बनवतात का साबुदाण्याच्या घाऱ्या? झालं एवढंच? मीठ वगैरे नाही टाकलं?
नाही गोड लाग.
एवढंच आहे का?
हा, आता तळताना घेऊ व्हिडिओ. हे असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याच्या अशा छोट्या पुऱ्या काढायच्या, हातावरच करायच्या, व्यवस्थित होतात.
ह्यात कसं आहे ना, साबुदाण्याचं प्रमाण जास्त नसतं घ्यायचं. साबुदाण्याचं प्रमाण जास्त झालं ना घाऱ्या कडक होतात.
हां का? आता हे तळून घ्यायचे ना?
हम्म.
झालं एवढंच. सोपं आहेत ना मग.
आणि जर कडक म्हणजे शिजले नसले ना व्यवस्थित हे रताळे तर खिसून घ्यायचे, खिसायची रताळे.
हम्म. हो का?
आता मी खिसली नाही आहे का तर रताळे शिजलेली होती म्हणून व्यवस्थित.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता घाऱ्या तळून घेतील.
ह्या घाऱ्या तळायच्या अशा. आता त्याला तू एका
फुगती का नाही घारी तुमची? हम्म.
रताळे जरा हे झालं,
हम्म. का फुगल्या नाही मग ह्यावेळेस?
रताळ्याचं जरा हे झालं
रताळे जास्त शिजले का?
हम्म, नाही नाही असं खिसले नाही.
खिसून टाकले नाही म्हणून का? जाऊ द्या, परतच्या वेळेस केले की मग परत दाखवते.
तुम्ही ना रताळे खिसून टाकत जावा. मी आज खिसली नाहीत रताळे, त्यामुळे माझ्या घाऱ्या फुगून झाल्या.
रताळे खिसून टाकले की चांगल्या घाऱ्या फुगतात. तुम्ही सगळ्यांनी रताळे खिसून टाका.
फुगली की
फुगली की थोडी फुगली की. हा फुगली फुगली <laughs>
फुगली घारी. स्वामींचं नाव घेतलं, स्वामींचं नाव घेतल्यावर घारी फुगली माझी.
फुगली फुगली. <laughs>
खरं स्वामींचं नाव घेतल्यावर घारी फुगली.
हम्म. तर ह्या आपल्या ratalyachyagharya बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पण उपवासाला नक्की ट्राय करा आणि बनवून बघा, खूप छान होतात ratalyachyagharya.